आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोन, तालुका उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी संगमनेर. काल परवा मी माननीय राजसाहेबांचं एक विधान ऐकलं की साहेब म्हणत होते की संगमनेर तालुक्यातले माजी महसूल मंत्री हे एक लाख मतांनी निवडून येत होते आणि एवढ्या मोठ्या फरकाने कसे पडले. तर मी आज राजसाहेबांना विनंती करतो आणि त्यांना विशेषतः करून माझ्या निमोन गावाकडून आमंत्रित करतो की राजसाहेबांनी आमच्या निमोन तळेगाव गटात यावं. पुढच्या एक दीड महिन्यानंतर ज्यावेळी एप्रिल मे महिना सुरू होईल त्यांच्या मुक्कामाची व्यवस्था आम्ही आमच्या गावामध्ये करतो. राजसाहेबांनी यावं, आमच्या गावामध्ये बघावं का चाळीस वर्षात यांनी काय विकास केला आहे. आणि आमच्या ह्या चाळीस गावांनी जे आहे ना, तर निमोन तळेगाव भागातल्या ह्या चाळीस गावांनी माजी आमदारांना ज्यांनी चाळीस वर्ष फक्त दहशत माजवली होती त्यांना पाडलेलं आहे. आणि त्यासाठी तुम्ही आमंत्रित करतो तुम्हाला, तुम्ही आमच्या संगमनेर तालुक्यात या, मुक्कामी राहा, बघा. मुंबईमध्ये राहून एसीची हवा घेऊन साहेब तुम्हाला आमच्या ग्रामीण भागातल्या दुष्काळाची परिस्थितीची झळ नाही बसणार. त्यामुळं तुम्ही वारंवार जे विधानं करताय की संगमनेर तालुक्यामध्ये असं कसं झालं, माननीय आमदार अमोल भाऊ खताळ स्वतःच्या जिद्दीवर निवडून आलेले आहेत आणि संगमनेरच्या जनतेने ही दहशत झुगारून आता रामराज्य संगमनेर तालुक्यात आणलेलं आहे आणि संगमनेरमध्ये भगवा फडकवलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आता हे विधानं बंद करा, कारण की तुमच्याच पक्षाचा एक आमदारही निवडून आलेला नाही आणि नगरसेवकही नाही, आणि त्यामुळे त्या वैफल्यातून तुम्ही अशी विधानं करतायत असं आम्हाला वाटतंय. महाराष्ट्रातल्या जनतेला तुमच्याकडून अशी अपेक्षा नाही आहे राजसाहेब. त्यामुळं संगमनेर तालुक्यामध्ये काय घडलं, संगमनेर तालुक्यामध्ये काय घडलं हे तुम्ही एकदा इथे या, तुम्हाला आम्ही आमंत्रित करतो. दोन दिवस आमच्या दुष्काळी भागात मुक्कामी राहा, त्यानंतर तुम्हाला संगमनेर तालुक्यात काय झालं आणि कशामुळं माजी मंत्री पडले हे तुम्हाला कळेल. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.